प्रभाग क्रमांक चार मधून महायुतीच्या उमेदवार माधवी रिठे विजयाची हॅट्रिक करणार, तर भाजपच्या प्रतीक्षा रेठरेकर नावाने नवीन चेहरा खोपोलीकरांसाठी निवडणुकीच्या रिंगणात. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक चार हा सुशिक्षित आणि नि- श्रीमंत परिसर म्हणून ओळखला जातो. या प्रभागातून माजी नगरसेविका माधवी लक्ष्मण रिठे या दोन वेळा निवडणूक जिंकल्या असून त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. त्यामुळे येथील स्थानिकांच्या आग्रहाखातर प्रभाग क्रमांक चारमधून महायुतीतील शिवसेना पक्षातून अधिकृत उमेदवार म्हणून माधवी लक्ष्मण रिठे हॅट्रिक मारण्यासाठी पुन्हा निवडणूक र- लढवणार असल्याचे स्पष्ट झाले. खोपोलीत भाजप, शिवसेना आणि आर पी आय मिळून महायुती एकत्र निवडणूक लढणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्गातून माधवी लक्ष्मण रिठे, तर सर्वसाधारण महिला उमेदवार प्रतीक्षा मयूर रेठरेकर यांनी प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. लोकप्रतिनिधी असताना प्रभागात अनेक विकास कामे केली आहेत आणि अजून नवीन संकल्पना घेऊन त्यामुळे पुन्हा एकदा निवडणूक लढविणार असल्याचे अधिकृत उमेदवार माधवी रिठे यांनी सांगितले आहे. तर भारतीय जनता पक्षातून पहिल्यांदाच नवा चेहरा निवडणूक लढवणार असून उच्चशिक्षित महिला उमेदवार प्रतीक्षा मयूर रेठरेकर यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना जास्त मतदान करून निवडून देण्याची विनंती केली आहे.
सौ माधवी लक्ष्मण रिठे, प्रभाग क्रमांक चार, आपला अधिकृत पक्ष शिवसेना आणि आपली निशाणी आहे धनुष्यबाण. सर्वात प्रथम तर मी आमच्या माननीय आमदार साहेबांचं खूप मनापासून अभिनंदन आणि आभार मानेन की त्यांच्यामुळे आज मी प्रभागात एवढी मोठी आज दोन करोडच्या वरती आपल्याला साहेबांनी निधी मिळवून दिला. त्या निधीमार्फत आपण स लक्ष्मीनगरला गार्डन केले. तिथे अक्षरशः त्या गार्डनमध्ये लोक रस्त्याने जेव्हा चालत होती तेव्हा नाक असं रुमाल लावून चालायची, तर त्या गार्डनमध्ये इतका भराव टाकून आज तिथे नाना नानी पार्क म्हणून लोक ओळखतात. तिथे मुलांना खेळायला जेव्हा नाना नानी म्हणजे आजी आजोबा जेव्हा येतात त्यांचे, त्यावेळेला इतकं त्यांना समाधान वाटतं की अरे माधवी रिठेने इतकं छान काम केले की ज्याच्यामुळे आम्हाला तिथे बसून आमच्या मुलांना जे गार्डनमध्ये आज बाल शिवाजी आणि मा जिजाऊंचा जो आपण तिथे स्मारक तिथे उभारलेला आहे, त्या स्मारकाला बघून आजी आजोबा सांगतात, अरे हां, हे आपल्या इतिहासातले हे कोण आहेत बरं, शिवाजी महाराज आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मासाहेब जिजाऊ आहेत. म्हणजे हे अभिमानाने आपला इतिहास आज नकळत मुलांना आपले आजी आजोबा देतात. ते एक सर्वात मोठं काम मला असं वाटतं, कारण आपल्या प्रभागात कुठेही किंवा आपल्या तालुक्यात इवन असं म्युरल, असं शिवाजी महाराजांचं स्मारक कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते सर्वात प्रथम आपण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर खोपोलीची ओळख म्हणजे काय, I love Khopoli हा जो आपला सेल्फी पॉईंट म्हणून तिथे इतका प्रसिद्ध झाला की लोकं जेव्हा येतात तेव्हा म्हणतात अरे I love Khopoli, पण आम्ही म्हणू की I love Laxminagar, I love Gagangiri Nagar, असे विविध नावाने तिथे लोकं येऊन फोटो काढतात. त्यावेळेला आम्हाला समाधान वाटतं, अरे मी काहीतरी छान आमदारांच्या मार्फत काम केलं की जिथे माझी पब्लिक आपल्याला आणि आमदार साहेबांना धन्यवाद देतात. की अशी जेव्हा आपण जेव्हा जमिनीवरची कामं करतो त्यावेळेला नकळत लोकांच्या तोंडून निघतं अरे हा हे कोणी काम केलं, तर माधवी रिठेच्या माध्यमातून हे काम झालं, तेव्हा ऐकायला मला समाधान वाटतं. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सांगेल, लक्ष्मीनगरला गारळा हे आहे, बंगलोज आहेत, त्या बंगलोच्या पाठीमागे आपल्याला गार्डन प्लॉट होता. त्यावेळी आम्ही मग विचार केला अरे मुलांना खेळायला गार्डन नाही आहे, तेव्हा तिथे आम्ही स्पोर्ट कोर्ट उभारला. त्या स्पोर्ट कोर्टच्या माध्यमातून त्याच्या आधी महिलांसाठी एक महिला व्यायामशाळा म्हणून आम्ही सर्वात प्रथम तिथे दोन हजार सोळाच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यावेळेला तिथे स्थापन केली आणि तिथे इतक्या महिला सर्व ग्रुप ग्रुपने सगळ्या व्यायामाला जातात जात होत्या, अजूनही जात आहेत, की जेणेकरून महिलांचं आरोग्य फिट राहण्यासाठी आणि त्यानिमित्ताने महिलांचा ग्रुप हा एक एक आपापले विचार एकमेकींच्या नादाने म्हणजे काय म्हणतो आपण जेव्हा व्यायाम करायला येतात त्यावेळेला चर्चा होती की अरे हे किती छान, म्हणजे महिलांचाही आपण तिथे उपयोग विचार केला की महिलांनी आपलं आरोग्य कसं छान राहावं, त्यानिमित्ताने त्या एकत्र भेटतात सकाळी सकाळी. हा एक दुर्गासारखा योग म्हणून म्हणून तिथे ते मुलांचं गार्डन की स्पोर्ट कोर्ट, असं स्पोर्ट कोर्ट एक आपल्याकडे काटरंग येथे आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या इथे उपयोग आण उपयोगात आणला, कारण इथे आता मुलांना खेळायला जागा राहिल्या नाहीत, त्यामुळे आपण त्या स्पोर्ट कोर्टची स्थापना केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही जरा पुढे जाल तर एच पी गॅसच्या तिथे आज आपण म्युरल उभं केले आहे, तेही एक शस्त्र म्हणजे आपण काय म्हणतो त्यांना की आर्मीतले म्हणजे तिथे जवान दाखवलेले आहेत की जेणेकरून मुलांना तिथेही काहीतरी शिकण्यासारखे आहे की एक बंदूकधारी व्यक्ती आहे, एक राष्ट्रीय खेळाडू आहे, म्हणजे मुलांना काहीतरी त्याच्यातून प्रेरणा घेईल असं म्युरल आम्ही तिथे उभं केले. तिथे देखील इतका प्रचंड अंधार असायचा, तिथे दिवे लावण्याची आम्ही व्यवस्था केली जेणेकरून ते चौक असं म्हणजे दुर्लक्षित होता की तो चौक आज सुशो सुशोभीकरणामुळे त्या ज्या म्युरलमुळे इतकं त्याला सुशोभीकरण आलेलं आहे की आम्हाला बघून इतकं समाधान वाटतं की आपण काहीतरी चांगलं काम करत आहोत ह्याची लोकांना जाणीव देखील होते. तसंच तुम्ही थोडंसं पुढे जाल तर शंकर मंदिर आहे. आज पेशवेकालीन शंकर मंदिर आपल्या प्रभागात आहे, ते सार्वजनिक आहे, पण त्या शंकर मंदिराला देखील आपल्या आमदार साहेबांनी दोन कोटीचा निधी तिथेही आपल्याला वापरण्याकरता दिला. आजूबाजूला सुशोभीकरणासाठी पण त्यांनी आपल्याला सांगितलं की काय करायचं कसं करायचं, पण जो तलाव आहे तो देखील पेशवेकालीनच तलाव आहे. तिथे त्या तलावाच्या भोवती सुशोभीकरण केलं आपण, लाईट्सची व्यवस्था केली. अजून आपल्याला पुढे जाऊन भरपूर कामं करायची, त्याच्यामध्ये कारंजे लावण्याचा आम्ही प्रयत्न केला, कारंजे देखील लावलं.
काही तांत्रिक अडचणी येतात त्यावेळेला एखाद्या वेळेला लाईट बंद होते, त्यावेळेला आम्हाला फोन येतात की मॅडम असं असंच कारंजे बंद झाले, त्यावेळेला परत आपण नव्याने तिथे एखादं इलेक्ट्रिशियन म्हणा हे सगळ्यांना बोलावून तत्परतेने आपण कारंजे चालू करण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यावेळेला जेव्हा ते कारंजे उडतं आणि त्यामध्ये ज्या लाईट्स येतात तेव्हा इतकं प्रसन्न वाटतं की म्हणजे काहीतरी वेगळं लोक लोकांना दाखवण्यासाठी की विकास काम का म्हणायचं की जेव्हा आपण पाण्यातून जेव्हा त्या फवारे उडतात त्या फवाऱ्यामुळे आपला प्रभाग कसा उजळून दिसतो हे त्या कारंजामधून आपल्याला दिसण्यात येतं.
परफेक्ट.
सर्वात प्रथम तर मी आपल्या प्रभागातील सर्व सदस्यांचे ज्या ज्या सोसायट्या आहेत, तुम्हाला लक्ष्मीनगरपासून जर सांगितलं, लक्ष्मीनगरचे बंगलोज आहेत, त्याच्यानंतर आर्यन गार्डन आहे, आर्यन सोसायटी आहे, आर्यन प्रेसिडेन्सी आहे, शक्ती सोसायटी आहे, गगनगिरी नगर आहे, तसंच इकडे गेला तर तुम्ही वरची खोपोली, तिथे वीरेश्वर सोसायटी, आशियाना सोसायटी आणि सगळ्यात शेवट म्हणजे भक्ती सोसायटी. ह्या सगळ्या सोसायट्यांचा जर विचार करता त्या लोकांना काय हवं आहे तर आपल्या ज्या सोसायट्या आहेत तिथे म्हणजे असं उज्ज्वल असं प्रकाशाने भर भरम असं म्हणतो ना आपण, उजेड आणण्यासाठी काहीतरी करता येईल. त्यामुळे मी सर्वात प्रथम सौर ऊर्जे सौर ऊर्जेचा जो प्रो प्रपोजल आपण केलेला आहे त्या सौर ऊर्जेमार्फत एकतर नगरपालिकेची बचत होणार आहे, जेणेकरून जे लाईट बिल भरमसाठ येतं कायमस्वरूपी ते लाईट बिल कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे सौर ऊर्जा ही आम्ही तिथे सर्वात प्रथम आणणार आहोत ह्या सगळ्या प्रभागातून, जेणेकरून नगरपालिकेचा पण आपण विचार केला पाहिजे. कारण आपण जो कररूपी आपण पैसा वापरतो तो अनाठाई दुसऱ्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा तो खर्च दुसरीकडे जाईल आणि सौर ऊर्जेमार्फत आपलं बचत होईल. हा माझा कटाक्ष राहिलेला आहे. मी आव्हान करणारी कोण, आज त्याच जनतेने मला दोन वेळा निवडून दिले, त्यांना आता फक्त एकच सांगणार आहे की आत्ता आपल्याला तिसऱ्यांदा आपण नवा निवडणुकीला सामोरं जातो, ते केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तुम्ही होतात म्हणून मी आज दोन टर्म काम करू शकले. मला जास्तीत जास्त मतांनी तुम्ही निवडून द्या आणि माझ्या प्रभागाचा विकास
बरोबर.
माझ्या प्रभागाचा विकास करण्याची तुम्ही मला संधी द्या. जी आत्तापर्यंत तुम्ही देत आलात ती इथून पुढे द्याल ह्याच्यात तर ते मात्र शंका नाही. पण ह्या सोशल मीडियाच्या मार्फत मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करते की आपली निशाणी जी आहे धनुष्यबाण आहे, पण त्याबरोबर आपले नगराध्यक्ष कुलदीप शेंडे तसंच खोपोली महा खोपोली शहरात महायुती आहे, त्या महायुतीचे अजून एक उमेदवार आहेत बी जे पीचे प्रतीक्षा रेटरेकर आणि मी माधवी रिठे आणि कुलदीपक शेंडे, आमच्या ह्या महायुतीच्या पॅनलला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि आमच्या कामाची प्रतीक्षा करा. आम्ही तुमच्या दारात पुन्हा विजयी होऊन नक्कीच येऊ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक चारमधील सगळं मतदार व्यक्ती बंधू आणि बहिणींना मी विनंती करते की आमचा पूर्ण पॅनल भाजप, शिवसेना और आर हे आर पी I यांना सर्वांना तुम्ही बहुमताने विजयी करा, ही मी नम्र विनंती करते. आणि माझी निशाणी आहे कमल. जय महाराष्ट्र.